श्रावणी बाळा तुझ्या बापूला माफ कर. तुझा बापू सर्वांसोबत चांगला वागला, पण या नालायक राक्षसांनी माझा छळ लावलाय, असं म्हणत एका शिक्षकानं स्वतःला संपवलंय. बीड येथे असलेल्या कृष्ण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकच्या प्रांगणात हा प्रकार घडला. धनंजय अभिमान नागरगोजे असं या शिक्षकांचं नाव आहे. त्यांनी आपल्या मुलीला उद्देशून केलेली शेवटची फेसबुक पोस्ट चर्चेत आहे. ज्या लोकांमुळे त्यांना हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं त्यांच्या नावाचा उल्लेखही या पोस्टमध्ये केलाय. धनंजय नागरगोजेंनी आपल्या शेवटच्या फेसबुक पोस्टमध्ये नेमकं काय लिहिलंय पाहूया. श्रावणी बाळा तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर, मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळा तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागले. काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही. कधी मी कुणाला दोन रुपयाला फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. श्रावणी बाळा शक्य झालंच तर एकदा तुझ्या बापूला माफ कर, कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काही कळत नाही. तुझं वय आहेच किती, तीन वर्ष, तुला काय कळणार. ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळाला नाही. बाळा बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला, पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावला आहे. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावला आहे. मला हे हालहाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर गेले अठरा वर्षे झालं काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढं काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे म्हणजे तू मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आता तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. श्रावणी बाळा हे सर्व राक्षस आहेत, या राक्षसामुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आला. काय करू, माझ्यापाशी कोणताच पर्याय लोकांनी ठेवला नाही. बाळा डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी मला माफ कर, मी माफी मागण्याच्या पण लायकीचा नाही, तरी पण शक्य झालं जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला.
विक्रम बाबूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजभाऊ मुरकुटे, गोविंद उर्फ अमोल नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत. कारण यांनी मला खूप त्रास दिला आहे. यांच्यामुळेच मी माझं जीवन संपवित आहे. आत्तापर्यंत कुणाच्या मी भावना दुखवल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करावे आणि सर्वांना माझा शेवटचा रामराम. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की आत्महत्या केलेल्या शिक्षकांचं नाव धनंजय अभिमान नागरगोजे असं आहे. केळगाव इथं कायम विना अनुदानित आश्रमशाळेत ते शिक्षक म्हणून कार्यरत होते. दोन हजार एकोणावीसमध्ये वीस टक्के अनुदान राज्य सरकारनं घोषित केलं, पण त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. त्यामुळे गेली अठरा वर्ष बिनपगारी काम करणाऱ्या शिक्षकाला अनेक अडचणी होत्या. शेवटी बीडमध्ये कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकच्या दारातच गळफास घेत जीवन संपवलं. आपण कुणालाही फसवलं नसल्याचे शिक्षकानं फेसबुक पोस्टमध्ये म्हटलं. या घटनेमुळं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.